स्वर्गीय धनराज नहार स्मृती व्याख्यानमालांचं शिरूरला आयोजन. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं शिरूर इथं शनिवार दिनांक पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वर्गीय धनराज नहार स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. प्राध्यापक चंद्रकांत धापटे सर यांनी ही माहिती दिली. स्वर्गीय धनराज नहार स्मृती व्याख्यानमालेचं हे अठ्ठावीसावं वर्ष असून दररोज सायंकाळी पावणे सात वाजता शिरूर येथील साई गार्डन मंगल कार्यालयात या व्याख्यानमालाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारीला माजी न्यायमूर्ती श्री सत्यरंजन धर्माधिकारी यांची न्यायव्यवस्था, सद्यस्थिती आणि आव्हानं या विषयावर, रविवार दिनांक सोळा फेब्रुवारीला सायबर मैत्र मुक्त पत्रकार लेखिका मुक्ता चैतन्य यांचे आधुनिक जगण्याची डिजिटल आव्हाने, मुलांच्या मोबाईलचं करायचं काय या विषयावर, सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्य सचिव महेश झगडे यांचे लोकप्रतिनिधी आणि नोकरशाही, संविधानिक जबाबदारी आणि वास्तव या विषयावर, मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारीला इतिहास संशोधक व्यवस्थापन मार्गदर्शन डॉक्टर अजित आपटे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन शास्त्र या विषयावर, बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारीला लेखक अच्युत गोडबोले यांचं माझा लेखन प्रवास या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.